नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्यात पावसाचा जोर कायम, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान, कोकणसह पश्चिम महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट. शरद पवारांच्या काळात आम्हाला सत्ता मिळत होती, महायुतीमध्ये आमच्या पक्षावर अन्याय, रामदास आठवलेंनी व्यक्त केली खंत. डोंबिवलीत पंधरा वर्षीय मुलीचे अपहरण करत लैंगिक अत्याचार, गर्भपात करत वेश्या व्यवसाय करण्यास भाग पाडले, पोलिसांनी चौघांना ठोकल्या बेड्या. अखेर मान्सून महाराष्ट्रात दाखल, बारा दिवस अगोदरच आगमन, हवामान विभागाची अधिकृत घोषणा, यंदा सरासरीपेक्षा जास्त असणार पाऊस. आणि लालूंनी तेज प्रताप यांना पक्ष व कुटुंबातून काढून टाकले, म्हणाले त्यांची वर्तणूक बेजबाबदार. काल तेज प्रताप यांची एका महिलेसोबतची पोस्ट व्हायरल झाली होती. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात मान्सूनपूर्व शेतीची मशागत सुरू असतानाच पावसाने चांगलाच जोर धरला असून उन्हाळी पिकांसह बागायत फळपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. यात एकशे बत्तीस हेक्टरवर पिकांचे नुकसान झाले असून आष्टी तालुक्यात अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांची सदोतीस दशांश चोवीस हेक्टर जमीन खरडून गेली आहे. या पार्श्वभूमीवर नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना मान्सूनपूर्व मशागत करून जून महिन्यात पेरणीसाठी शेत तयार करून ठेवावे लागते, परंतु यंदा मे महिन्यातच पावसाने चांगलाच जोर धरल्याने सर्वच कामे ठप्प झाली आहेत. जिल्ह्यात काही ठिकाणी उन्हाळी पिके फळबागा आहेत. वादळी वाऱ्यासह पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. यामुळे प्रशासनाने कसल्याही आदेशाची वाट न पाहता नुकसान झालेल्या शेतकऱ्यांचे तात्काळ पंचनामे करून नुकसानीचा अहवाल सादर करावा, असे आदेश बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांनी यंत्रणेला दिले आहेत. आष्टी तालुक्यात झालेल्या जोरदार पावसाचा चार गावांना जास्त तडाखा बसला आहे. जोरदार पावसामुळे तब्बल सदोतीस दशांश पंचवीस हेक्टर जमीन खरडून गेली आहे. आतापर्यंत बीड जिल्ह्यात सात जनावरे दगावली आहेत. वडवणीत एक, माजलगावात एक तर अंबाजोगाईत पावसामुळे दोघांचा मृत्यू झाला आहे. केजमध्ये तीस हेक्टर, धारूर वीस तर आष्टीत एकशे एकतीस दशांश पन्नास हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. दोनशे एकोणीस शेतकऱ्यांना याचा फटका बसला असून या अवकाळी पावसामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे.
किल्ले धारूर शहरात पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून हे काम करताना गुत्तेदाराच्या चुकीमुळे नागरिकांना घराबाहेर पडणेही अवघड झाले आहे. पाईपलाईन खोदत असताना निघालेले दगड, माती हे पाईपलाईन बुजवत असताना खड्ड्यात टाकणे अपेक्षित आहे, परंतु खड्डे हे थातुरमातुर पद्धतीने बुजवले असून शिल्लक राहिलेली माती रस्त्यावर पसरली गेली असून या मातीमुळे अवकाळी पावसाने या रस्त्यांना अक्षरशः दलदलीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या रस्त्यावर सर्वत्र चिखलच चिखल असल्यामुळे वाहन तर दूरच, परंतु पायी चालणेही अशक्य झाले आहे. मान्सूनपूर्व पावसातच ही अवस्था झाली असून पुढे पावसाळ्यात काय अवस्था होईल याची कल्पनाही न केलेलीच बरी, अशा प्रतिक्रिया धारूर शहरातील नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहेत. नवीन रस्ते होण्यासाठी आणखी बराच कालावधी लागणार असून या रस्त्यावर नगर परिषदेने किमान दोन फूट तरी मुरूम टाकून दबई करून होणारे हाल थांबवावेत अशी कळकळीची मागणी धारूर शहरातील नागरिक करत आहेत. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. दुय्यम दर्जाच्या पाईपांना तडे गेल्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील आंबा येथील शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. या प्रकरणी कन्नड शहर पोलीस ठाण्यात पाईप उत्पादक कंपनी व विक्रेता एजन्सी विरोधात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कन्नड तालुक्यातील आंबा येथील शेतकरी श्री गोरख आसाराम भवर यांची आंबा शिवारातील गट क्रमांक एकशे बारा व आंबा तांडा शिवारात गट क्रमांक एकतीस मध्ये शेतजमीन आहे. त्यांनी जून दोन हजार तेवीस मध्ये कन्नड शहरातील मुंदडा ट्रेडर्समधून चार लाख एकाहत्तर हजार रुपयांचे सुप्रीम कंपनीचे पाचशे पी व्ही सी पाईप खरेदी करत शेतात पाईपलाईन केली, परंतु या पाईपांना अनेक ठिकाणी तडे गेल्याचे आणि चोकअप झाल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांना ऊस, मका व कांदा पिकास पाणी देता आले नाही. या बोगस पाईपांमुळे त्यांचे वीस लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी शेतकरी गोरख भवर यांनी मुंदडा ट्रेडर्स आणि सुप्रीम पाईप कंपनीकडे नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. बीड तालुक्यातील नेकनूर येथे अंबिका चौक परिसरात शनिवारी मध्यरात्री चोरी करण्यासाठी आलेल्या एका चोरट्याला गावकऱ्यांनी रंगेहात पकडून दोरीने बांधून ठेवल्याचा प्रकार घडल्याने चोरट्याला चांगलीच अद्दल घडली. नेकनूर येथील सर्जेराव गुळवे यांच्या घराच्या मुख्य दरवाजावर शनिवारी पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास एक चोरटा जबरदस्तीने घुसण्याचा प्रयत्न करत होता, परंतु कुत्र्यांच्या भुंकण्यामुळे गुळवे कुटुंब जागे झाले. त्यांनी बाहेर येऊन पाहिले असता चोरटा दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होता. गुळवे कुटुंबाने प्रसंगावधान दाखवत शितापीने चोरट्याला पकडले व दोरीने बांधून ठेवले आणि या घटनेची माहिती तातडीने नेकनूर पोलिसांना दिली. त्यामुळे सदरील चोरट्याला चांगलीच अद्दल घडली अशा प्रकारची चर्चा नेकनूरकरांमध्ये ऐकण्यास मिळत आहे. परंतु मागील काही दिवसांपासून नेकनूर परिसरात चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे नेकनूर पोलिसांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग पथके वाढवून ग्रामीण भागातील लोकांना सुरक्षेचा विश्वास द्यावा अशी मागणी नेकनूर परिसरातील ग्रामस्थांकडून होत आहे.
आणि आता बातमी भीषण अपघाताची. आज रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पती पत्नी दुचाकीवरून घराकडे जात असताना त्यांची दुचाकी घसरली आणि दुचाकीवरील पती पत्नी भरधाव ट्रकच्या टायरखाली आल्याने पत्नीचा जागीच मृत्यू झाला तर पती गंभीर जखमी झाल्याची घटना आष्टी शहरात घडली. आष्टी शहरातील रहिवासी असलेले आयास सय्यद हे रविवारी सकाळी पत्नी करिश्मा यांना सोबत घेऊन दुचाकीवरून शहरात जात असताना आष्टीवरून अहिल्यानगरकडे निघालेल्या एका माल वाहतूक करणाऱ्या भरधाव ट्रक जवळ येताच त्यांची दुचाकी घसरली, त्यामुळे पती पत्नी दोघेही ट्रक खाली आले, परंतु यामध्ये पत्नी करिश्मा वय चोवीस वर्षे यांचा टायरखाली सापडून जागीच मृत्यू झाला, तर पती आयास वय तीस वर्षे राहणार मुर्शेदपूर तालुका आष्टी हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघातग्रस्त ट्रकने मृत महिलेला वीस फुटापर्यंत फरफटत नेले. अपघाताची माहिती कळताच आष्टीचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली आणि महिलेचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आष्टी ग्रामीण रुग्णालयात पाठवून देण्यात आला. अपघात कसा घडला याबाबत चौकशी आष्टी पोलीस करत आहेत. मौजे बारसवाडा तालुका अंबड जिल्हा जालना येथे आज मुसळधार पाऊस झाल्याने मोसंबी फळपीक व ऊसाला जीवदान मिळाले आहे. मौजे बारसवाडा येथे आज रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचारच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडला, त्यामुळे मोसंबी पीक व ऊस पिकांना जीवदान मिळाले आहे. मार्च एप्रिलमध्येच विहिरींनी तळ गाठल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले होते, परंतु रविवारी दुपारी पाऊस पडल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी पंढरीनाथ माळकरी, बारसवाडा.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.